नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एक वधू हवी आहे आम्हाला. मुंबईमध्ये मुलगा आहे आणि तो एका नामांकित बँकमध्ये कामाला आहे. म्हणजे परमनंट आहे तो मुलगा, MCom झालेला आहे आणि स्वतःचं भांडुपला घर म्हणजे फ्लॅट आहे, 2 BHK flat आहे त्याचा. वेल सेटल पार्टी आहे. आणि समजा <clears throat> त्यांना एका वधूची आर्थिक परिस्थिती अजिबात नसेल तरीसुद्धा त्याला चालू शकतं. फक्त गॅरंटेड पोरगी पाहिजे. म्हणजे कसं, म्हणजे पूर्वी तिचं काही असेल तरी चालेल, असं काही इश्यू नाही, पण नंतर पुढे गॅरंटेड वागली पाहिजे. आजकाल अशा वधू भेटत नाहीत, म्हणजे प्रत्येकाचं काय नाही काय अफेअर असतं. तर असं काय नाही आहे त्याला की पुढे व्यवस्थित टिकली पाहिजे. अशी चांगली वधू जर असेल तर लगेच मला सुचवा, कारण खूप वेल सेटल पार्टी आहे, खूप चांगली पार्टी आहे ही. मित्रांनो, या वधूला आर्मीमधलाच मुलगा पाहिजे, आर्मी नेव्ही असा वर मुलगा पाहिजे. कुठे असेल तर मला सुचवा. वधूची माहिती पहा. 2001मधली आहे ती आणि तिने BBA केलेलं आहे. आणि तिचे वडील होते ते आर्मीमध्ये होते, गोव्यामध्ये ते कामाला होते आणि आता वडील नाही आहेत तिला. आणि आई आहे आणि 2 बहिणी आहेत तिला. तर तिला भाऊ वगैरे नाही आहे कोण. तर या वधूसाठी दिसायला सुंदर आहे मुलगी आणि या वधूसाठी जर कोण असेल तर मला लगेच सुचवा. माझा नंबर दिलेला आहे तुम्हाला इथे, ते मला लगेच सुचवा. मित्रांनो, ही सुद्धा पार्टी वेल सेटल आहे, बऱ्यापैकी सेटल आहे ही पार्टी. गोसावी समाजातला मुलगा आहे आणि हा याला असं काही नाही, आंतरजातीय पण चालतं या मुलाला. त्याची स्वतःची तवेरा आहे आणि त्यासारख्याच गाड्या दुसऱ्या आहेत, त्या भाड्याने लावलेल्या आहेत, फिक्स आहेत त्या. आणि त्याशिवाय त्याचं उत्पन्न बघायचं झालं तर 10 एकर गोव्यामध्ये बाग आहे, काजूची बाग लावलेली आहे. आणि 10 एकर जमीन म्हटल्यानंतर तो काय पार्टी असेल हे कळतं आहे, कारण गोव्यामध्ये छोटीशी जमीनसुद्धा खूप महाग असते. तर बऱ्यापैकी हे लोक आहेत. त्याशिवाय त्याचं दूध उत्पादन पण आहे, म्हणजे त्याच्याजवळ गायी पण आहेत. आणि या सगळ्यासाठी त्याने माणसं ठेवलेली आहेत, म्हणजे नोकर आहेत त्याच्याजवळ, कामगार आहेत, ड्रायव्हर पण आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारचे लोक आहेत कामाला. तर कोण गरीब वधू असेल ना तरी सुचवू शकता तुम्ही, कारण कसं चांगल्या घरात राहील आणि कुठे तिला प्रॉब्लेम होणार नाही, इतकी मी खात्री देतो मुलाबद्दल. जर कोण असेल ना तर मला लगेच सुचवा.
मित्रांनो, ही पार्टी आहे कणकवलीमधली. हा मुलगा गुरव समाजाचा आहे आणि 1993मधला आहे, BSc झालेला आहे आणि तो पण एका चांगल्या कंपनीत कामाला आहे. तर त्याला किमान 12वी तरी पाहिजे मुलगी, कारण कसं त्याचं शिक्षण इंग्लिश मीडियममधून झालेलं आहे. तर त्याला किमान 12वी मुलगी असावी. गरीब असेल तरी चालतं, असं काही नाही. त्याला गुरव समाजातील नाही भेटली तर आंतरजातीय दुसऱ्या जातीतली कुठली असेल तर ती मला सुचवा. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, नंबर दिलेला आहे मागच्या एका पिक्चरमध्ये, त्या नंबरवरती कॉल करून मला सुचवा. नमस्कार मित्रांनो, ही पार्टी आहे सावंतवाडीमधली, म्हणजे सावंतवाडीमध्ये ते राहतात आणि रामवंशी समाजामध्ये आहे. आणि हा जो मुलगा आहे तो LLB LLM झालेला आहे आणि हल्लीच त्याचे वडील वारलेले आहेत आणि त्याची आई आणि बहीण असते घरी. तर हा चांगल्या कामालासुद्धा आहे, शिक्षणाप्रमाणे त्याचं काम पण चांगलं आहे. आणि जर कोण वधू असेल तर सुचवा लवकर, कारण त्याची बहीणसुद्धा लग्नाची आहे आणि बहिणीचंसुद्धा लगेच लग्न करायचं आहे. त्यामुळे कसं त्यांना घाई आहे आणि 1 वर्षाच्या आत त्यांना करायचं आहे. त्यामुळे कोण असेल मुलगी तर सुचवा, गरीब चालते, इतर जातीची पण चालते किंवा रामवंशी समाजात मिळाली तरी चालते. हा 86मधला आहे. मित्रांनो, हा भंडारी समाजाचा मुलगा आहे आणि दोडामार्गला आहे हा मुलगा. तर याचं घरसुद्धा मेन रोडलाच आहे आणि आता म्हणजे घर खूप छान आहे, पण तरी तिथे एक मोठं घर बांधायचं आहे त्याला, कारण मेन रोडवरती असल्यामुळे. तर त्यामुळे लवकर वधू मिळावी अशी त्याची इच्छा आहे, कारण तो कामाला पण चांगला आहे आणि त्याची भावंडं पण लग्नाची आहेत पाठीमागून, त्यामुळे त्याला लवकर लग्न करायचं आहे आणि घर पण बांधायचं आहे. म्हणजे एकतर तो घराला तरी हात घालणार नाही तर लवकर लग्न करणार, दोघांपैकी एक करणार, कारण नाही तर वेळ निघून जाते म्हणून. तर तुम्ही याचं सगळं व्यवस्थित म्हणजे जे काय प्रोफाईल आहे ते तिथे जाऊन चेक करू शकता. खूप चांगली पार्टी आहे, तुम्हाला आवडेल. जर कोण मुलगी गरीब जरी असेल तरी सुचवा, कारण चांगल्या घरात जाईल. तुम्ही प्रत्यक्षात जाऊन त्याचे जे काय अस्तित्व आहे ते तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, हा मुलगा मराठा समाजाचा आहे. 1982चा आहे हा आणि कदंबा बसेसमध्ये फिक्स जॉब आहे, परमनंट झालेला आहे मुलगा. आणि याला सर्वसाधारण मुलगी असेल तरी चालेल, म्हणजे गरीब वगैरे असेल तरी त्याला काय अपेक्षा काही नाही आहेत, म्हणजे पैशा आर्थिक अपेक्षा म्हणा किंवा सोन्या नाण्याच्या अपेक्षा अशा काहीच नाही आहेत. तर हा वेल सेटल पार्टी आहे ही लोकं एकदम वेल सेटल आहेत लोकं. तर कोण असेल वधू तर मला सुचवा. माझा नंबर जो आहे तो पहिल्या पिक्चरमध्ये दिलेला आहे, त्या नंबरवरती मला लगेच सुचवा कोण असेल तर. वधूकडून मी कुठले पैसे घेत नाही आहे, त्याच्यामुळे बिनधास्त सुचवा तुम्ही. मी काय कोणाकडून पैसे घेणार नाही आहे. मित्रांनो, हा मुलगा चर्मकार समाजाचा आहे आणि याला आंतरजातीयसुद्धा चालतं. हा सिंधुदुर्गमधला आहे आणि गोव्यामध्ये काम करतो आहे. 88मधला मुलगा आहे आणि कंस्ट्रक्शन व्यवसायात आहे. तर कोण गरीब वधू जरी असेल तरी सुचवा, किंवा व्यवस्थित जर शिकलेली असेल तर तो म्हणजे जॉब पण लावू शकतो. तर कोणी कुडा म्हणा, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातली म्हणा मुलगी किंवा गोव्यातली किंवा रत्नागिरी या पट्ट्यातली जर वधू कोण असेल तर मला सुचवा. मित्रांनो, हा सारस्वत समाजाचा मुलगा आहे. 1987चा आहे आणि हा ॲडव्होकेट आहे मुलगा. आणि याची अपेक्षा काही नाही आहे, म्हणजे समजून घेणारी मुलगी भेटली तरी चालेल. तिची परिस्थिती जर अत्यंत गरीब असेल तर तिला म्हणजे तिच्याकडून काही घेतलं जाणार नाही, म्हणजे दागिने म्हणा किंवा आर्थिक काय अपेक्षा नाही आहे. तर कोण वधू असेल आजूबाजूला तुमच्या तर मला सुचवा लगेच. आणि इतरांना शेअर पण करा हा व्हिडिओ, कारण कसं ॲक्च्युअल वधू मिळत नाही आहेत, गरीब वधू नाही मिळत आहेत. चांगल्या चांगल्या घरातील मी वेल सेटल लोकांचीच कामं घेतो, मी नॉर्मल लोकांची मी कामं घेत नाही. त्यामुळे कसं जर कोणी वधू जर असेल तर चांगल्या घरात जाईल, एखाद्या व्यवस्थित वेल सेटल घरात जाईल ती मुलगी. तर अशा वधू मला कळवा कुठे आजूबाजूला असतील तर. याशिवायसुद्धा माझ्याजवळ भरपूर स्थळं आहेत, मुंबईमधली म्हणा किंवा इतर ठिकाणी. आज तुम्हाला हे काही स्थळं सांगितले त्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल की आज मुलींना म्हणजे वधूंना कितीतरी डिमांड आलेलं आहे. त्यामुळे एखादी गरीब मुलगीसुद्धा चांगल्या घरात लग्न होऊन जाऊ शकते. तर ते सर्व वधू आहेत ज्या म्हणजे गरीब वधू आहेत त्यांना मी सूचना करतो की तुम्ही अपडेट राहा. तुम्ही असे म्हणजे तुम्हाला जर चांगला चान्स लागू शकतो. तुम्ही जर व्यवस्थित म्हणजे प्रामाणिक असाल तर तुम्हाला चांगला चान्स लागू शकतो. कारण आत्ता म्हणजे माझ्याकडे जे स्थळं आहेत हे मी फार कमी तुम्हाला वाचून दाखवली, पण त्यापेक्षा इतर कितीतरी अशी स्थळं आहेत आणि मी वेलसेटल लोकांचीच कामं घेतो, मी कोणाचीही कामं घेत नाही. जे पूर्णपणे सेटल आहेत अशा लोकांचीच मी कामं घेतो. तर त्यामुळे कसं त्याचा फायदा घ्या आणि गरीब वधू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी कोणाचे नावं जाहीर करत नाही, कोणाची नावं किंवा कोणाची वैयक्तिक माहिती मी शेअर करत नाही. त्याच्यामुळे कसं इथे तुम्हाला सुरक्षित आहात तुम्ही. आणि काही गोष्टी मी इथे मांडलेल्या नाही आहेत. तर आजचे युग आहे ते कसं आहे, थोडंसं म्हणजे काय म्हणतात त्याला, आज प्रत्येकाचेच बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड असतात, कळलं ना. तर त्याच्यामुळे कसं कुठलंही टेन्शन घेऊ नका. तुमचं जर पूर्वीचं जर काय मॅटर असेल बिनधास्त मला सांगा, मी कुठे जाहीर करणार नाही. वैयक्तिक म्हणजे माहिती ती लपवून ठेवून मी समोरच्या पार्टीला, जे पार्टी आहेत ना, जे परफेक्ट मॅच होणारं त्यांनाच मी ते सांगणार आहे आणि सांगून लग्न करणार आहे. कारण आजकाल सगळ्यांचंच जनरल असतं असं, त्यामुळे तो काय मोठा इश्यू नाही. फक्त एवढंच की पुढे काही गडबड करणार नसाल तर पुढे जायला हरकत नाही. तुमचं जे काय प्रेम प्रकरण आहे किंवा काय ते पूर्वीचं तिथल्या तिथे ठेवा आणि तुम्ही पुढे जाऊ शकता, कळलं ना. तुम्हाला चांगलं घर मिळू शकतं, कारण आज माझ्याजवळ जे येतात लोकं ते सगळेच वेल सेटल असतात. मी आता ही फार कमी स्थळं तुम्हाला वाचून दाखवली, पण त्यापेक्षा अजून कितीतरी अशी स्थळं आहेत जी पूर्ण म्हणजे 1 BHK, 2 BHK, 3 BHK किंवा त्याच्याहीपेक्षा मोठे मोठ्या पार्ट्या आहेत माझ्याजवळ, चांगल्या चांगल्या पार्ट्या, की त्या लोकांना गरीब मुली पण चालतात, गरीब वधू चालतात. कारण काय, कारण संस्कारिक वधू मिळत नाहीत. आज संस्कार हे विषय दूर चालले आहेत बऱ्याच ठिकाणी. म्हणजे आईवडिलांना पण आज मुलं विचारत नाही आहेत. तर त्यामुळे कसं, तर ह्या ज्या घटना आहेत त्यामुळे अशा घटना लोकांवर बिंबवल्या जातात की आज हे फॅशनचं युग आहे आणि आपल्याला असंच वागायचं आहे, एकमेकांच्या संगतीने हे अशाच घटना घडत जातात. मग त्यासाठी कसं आपण जर विचार केला की बाबा आपल्याला जर आपल्या कल्चरमध्ये बसायचं असेल, म्हणजे चांगलं व्यवस्थित राहायचं असेल तर चांगली जागा तुम्हाला मी मिळवून देऊ शकतो, चांगलं घर मी मिळवून देऊ शकतो. इथे बरेच असे स्थळं आहेत माझ्याजवळ की प्रामाणिक मुलं आहेत, चांगली चांगली. मात्र चौकशी मात्र तुम्हालाच करायची आहे. कारण कसं, जरी मी सांगितलं की असं असं स्थळ आहे तरीसुद्धा चौकशी तुम्ही करायची एकमेकांची, कारण ती कोणाची खात्री मी देत नाही आजकाल. पण जर कुठे असं तुमचा बारीकसारीक काही इश्यू असेल तर मला तुम्ही सांगून बिनधास्त सांगू शकता, म्हणजे मी तसं सांगून मी लग्न तुमचं जमवू शकतो. धन्यवाद.